नमस्कार डॉक्टर, lokmatbhaktiमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या हातावरील रेषांबद्दल आपण बोलतोय, तर हे उंचवटे नक्की काय असतात आणि ते त्यांचा काय संबंध किंवा ते काय दर्शवतात?
तर हातामधल्या रेषा आणि उंचवटे ह्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. पहिल्या बोटाखाली जो भाग आहे त्याला आपण गुरुचा उंचवटा म्हणतो. मधल्या बोटाखाली जो भाग आहे त्याला आपण शनीचा उंचवटा म्हणतो. नंतर रिंग फिंगर म्हणजे अनामिका, त्याच्या खाली जो भाग आहे त्याला आपण सूर्याचा उंचवटा, करंगळीच्या खाली आहे त्याला आपण बुधाचा उंचवटा म्हणतो. नंतर हा संपूर्ण जो मधला भाग आहे म्हणजे हा भाग आणि हा भाग आणि हा मधला सुद्धा, ह्याला आपण मंगळाचा उंचवटा म्हणतो. नंतर अंगठ्याच्या खाली आणि इथं जो भाग दिसतोय त्याला आपण शुक्र उंचवटा आणि जो राहिलेला इथला भाग आहे त्याला आपण चंद्र उंचवटा म्हणतो. इथं राहू म्हणजे जो मध्यभागी आपण म्हणू की खड्ड्यासारखा असतो तिथं राहू असतो आणि मनगटापाशी खालच्या बाजूला केतू असतो. हे असे 7 उंचवटे आहेत. आणि लाईन्समध्ये ही जी बघितलं तर ही लाईफ लाईन आहे, त्याला जीवनरेषा म्हणू आपण. मधनं खालनं वर जाते त्याला आपण भाग्यरेषा म्हणू, अशी जाते त्याला आपण मस्तक रेषा आणि अशी जाते त्याला आपण हृदयरेषा म्हणू. हातामध्ये जवळजवळ 9 उंचवटे असतात. 9 ग्रहांचे 9 उंचवटे आपण असं धरून चालू.
हं, हं,
प्रत्येक बोटाखाली म्हणजे पहिल्या बोटाखाली गुरुचा उंचवटा आहे, म्हणजे तिथे एक एरिया असतो की जो फुगलेला असू शकतो, डिप्रेस असू शकतो.
हं. अच्छा. हं, हं.
त्याच्यामध्ये एक ट्रायंगल असतो, त्याला सेंट्रल अँगल म्हणतात. तर तो ट्रायंगलची पोझिशननुसार तो उंचवटा आपण आयडेंटिफाय करू शकतो.
हां.
तो जनरली पहिल्या बोटाखाली असतो, पण तो स्लिप होऊ शकतो.
हं. हो.
तो इकडच्या उंचवट्याकडे जाऊ शकतो, इकडे जाऊ शकतो, वर खाली जाऊ शकतो आणि त्याच्यावरनं पण इंटरप्रिटेशन ठरलेले असतं. सो पॉईंट is, पहिल्या बोटाखाली गुरु आहे, दुसऱ्या बोटाखाली शनी आहे, तिसऱ्या बोटाखाली सूर्य आहे, नंतर करंगळीखाली बुध ग्रह आहे.
हं, हं, हं. अच्छा.
मंगळ आणि इथं या दोन साईडला जर बघितलं तर हे दोन मंगळ आहेत.
हं,
लाईक आपण हा संपूर्ण एरियाच मंगळाचा म्हटला जातो.
हं,
अंगठ्याच्या खाली जर बघितलं तर शुक्राचा उंचवटा आहे आणि ही जी साईड आहे त्याला आपण चंद्राचा उंचवटा म्हणतो. मस्तक रेषा जी मध्ये आहे त्याच्या खाली राहू आहे आणि बेसला जिथं ब्रेसलेट आपण म्हणतो, ब्रेसलेट लाईन्स किंवा रिस्ट जॉईंट असतो तिथे केतू असतो.
हं, हं, हं,
आता हे जे उंचवटे असतात तेच ॲक्च्युली हस्तरेषा किंवा हस्तसामुद्रिक शास्त्रामधले इसेन्स आहेत, म्हणजे त्यांच्यावरच सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत.
हं,
That is important.
हं,
For example, प्रत्येक उंचवट्याच्या क्वालिटीज आहेत.
आणि त्या क्वालिटीज पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, फ्लॅट म्हणजे अजिबात नसणे किंवा त्याच्यावर जर काही चिन्ह असतील तर त्या क्वालिटीजमध्ये चेंजेस पण होतात. फॉर एक्झाम्पल, गुरु म्हणजे पहिल्या बोटाखाली जे आहे, तर हा गुरुचा उंचवटा हा त्या माणसामध्ये काही क्वालिटीज आणि त्याचे काही घटना म्हणजे सर्कमस्टन्सेस, इन्सिडन्सेस आणि क्वालिटीज असे तीन प्रकारचे आणू शकतो. फॉर एक्झाम्पल, आपण गुरुचा उंचवटा बघू. गुरु हा जनरली स्पिरिच्युअलिटीशी जोडणारा प्लॅनेट आहे, इंडिपेंडंट थिंकिंगशी रिलेटेड प्लॅनेट आहे.
बरोबर. हं.
गुरु हा दुसऱ्याला शिकवणे, लाईक अ टीचर.
हं. हं.
त्यानंतर गुरु हा फायनान्समध्ये बघितलं तर फायनान्शियली व्हेरी गुड, म्हणजे ज्याच्या हातामध्ये गुरुचं बळ चांगलं आहे तो फायनान्शियली चांगल्या पोझिशनमध्ये जातो.
हं.
Happiness of family and children.
हं.
So तुम्ही एखादा हात पाहिला आणि तुम्हाला गुरुचा उंचवटा चांगला दिसला, त्याच्यावर एखादं शुभ चिन्ह दिसलं, स्ट्रेट फॉरवर्ड तुम्ही म्हणू शकता की या माणसाच्या लाईफमध्ये करिअर, मॅरेज, चिल्ड्रन हे एका लेवलला चांगल्या स्थितीमध्ये जाते. ऑब्व्हियसली बाकीच्या रेषा आणि उंचवटे हे त्याला क्रॉस करत असतील तर त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, म्हणजे हे एक आपण म्हणू की एकत्रित बघून तयार केलेलं चित्र आपण फायनली सांगू शकतो. पण मग हा उंचवटा जो असतो तो काही कॅरेक्टर्स आणि इन्सिडन्सेस दाखवेल आणि हे प्रत्येक उंचवट्याचे इन्सिडन्स, सर्कमस्टन्स आणि कॅरेक्टर हे वेगवेगळे आहेत आणि ह्याच्यामध्ये जो सगळ्यात स्ट्रॉंग असतो तो लीड करतो.
हं, हं. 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 अच्छा.
तो लीड करतो म्हणजे त्या माणसाची पर्सनॅलिटी त्याला धरूनच असते आणि बाकीचे त्याला आयदर ऑपोज करतात किंवा सपोर्ट करतात.
हं.
अशा पद्धतीने म्हणून मग आता तुमचा हात पाहिल्यानंतर त्याच्यामध्ये पहिले कुठले मोठे उंचवटे आहेत की आपल्याला समजू शकतं की या माणसाची दिशा कुठं आहे, असा त्याचा अर्थ.
हं, हं. कुठे आहे? बरोबर. तर आता तुम्ही जे आता सांगताय त्याच्यात मला एक गोष्ट कळली की आपल्या हातामधील रेषा आणि उंचवटे हे बरंच काही दर्शवतात. तर आता बऱ्याच वेळेला आपण ऐकतो, फार पॉप्युलर आहे की लाईफलाईन किंवा आपली जीवनरेषा, तर ती नक्की कुठली आणि ती काय दर्शवते?
जीवनरेषा सुरू होताना ह्या पार्टपासून सुरू होते, म्हणजे एज ऑफ the hand आपण म्हणू, आणि ती खाली खाली अशी आपल्या रिस्ट जॉईंटपर्यंत जाते, वरनं खाली त्याचा मार्ग कर्व आहे.
हं. हं. जी अशी ही कर्ववाली लाईन असते ती.
Yes, Perfect.
okay.
आता जीवनरेषा,
पण ती आपली कुठल्या हाताची बघायची? सॉरी, राईट हँड की लेफ्ट हँड? म्हणजे जीवनरेषा ही कुठल्या हातात आहे?
आता याच्यामध्ये परत हाच प्रश्न आला.
कारण दोन्हीकडे सेम दिसतात मला तर.
येस, परफेक्ट. तर आता याच्यामध्ये असं आहे की परत आपण त्याच मुद्द्यावर जाऊ.
हां.
Are you right handed?
I am right handed.
Yes. मग तुमची राईट हँडमधली जी जीवनरेषा आहे ती ॲक्च्युअल फॅक्ट्स दाखवेल आणि लेफ्ट हँडमध्ये प्रॉबेबिलिटी दाखवेल.
ओके.
फॉर एक्झाम्पल, आता पहिलं जीवनरेषा काय दाखवते ते आपण बघूया.
चालेल.
जीवनरेषा ही एक प्राणशक्ती दाखवते.
हं.
प्राणशक्ती म्हणजे काय? तुमच्या बॉडीमध्ये, म्हणजे सगळ्यांच्याच बॉडीमध्ये वेगवेगळ्या सिस्टीम्स असतात. Reproductive system, respiratory system, alimentary system, nervous system.
हं. बरोबर. बरोबर.
आता ह्या सगळ्या सिस्टीम एकमेकाला सिंक्रोनाइजमध्ये काम करतात.
हं.
म्हणजे फुफ्फुसाने ऑक्सिजन घेतल्यानंतर जी सर्क्युलेटरी सिस्टीममधलं हृदय आहे ते तिकडं रक्त पाठवतं त्याच वेळेला, मग रक्ताचं शुद्धीकरण होतं, ट्रान्सफर होतं.
हं. हं. हं.
आता समजा हे दोन्ही सिस्टीम म्हणले आम्हाला नाही काम करायचं, आजार तिथंच सुरू होतो जेव्हा दोन सिस्टीम्स एकमेकाला सपोर्ट करत नाहीत काही कारणामुळे.
<chuckles> हं. बरोबर.
सो ह्या सगळ्या सिस्टीममध्ये सिंक्रोनायझेशन ठेवण्याचं काम जे करतं त्याला आपण प्राणवायू म्हणतो किंवा प्राणशक्ती म्हणतो.
हं. हं. हं.
आणि ती प्राणशक्ती वाहणारा जो चॅनल आहे त्याला जीवनरेषा म्हणतो.
हां.
सो जीवनरेषा कुणाच्याही हातामध्ये जेव्हा डिस्टर्ब होते तेव्हा सिंक्रोनायझेशन बिटवीन सिस्टीम्स स्टार्ट होतं आणि त्याच्यानंतर हेल्थ इश्यूज त्या माणसाचे चालू होतात.
हं.
सो जीवनरेषा प्रायमरीली तुमचे हेल्थ इश्यू दाखवते.
हं.
Secondarily it is showing your body.
हं.
So तुम्ही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर होता का, म्हणजे जसं म्हणजे मुंबईमधल्या मुंबईमध्ये नाही, पण तुम्ही मुंबईमधनं समजा USला गेला तर तुमच्या आजूबाजूचे सर्कमस्टन्सेस चेंज होणार.
बरोबर. हं. हं. बरेच बदल. बरोबर.
सो हा जो मोठा चेंज आहे आणि तो जर परमनंट राहणार असेल तर तो जीवनरेषेमधला आपल्याला दिसतो. प्लस जीवनरेषा जेव्हा स्टार्ट होते तेव्हा आपलं कुटुंब, आपले आईवडील हे आपल्या आजूबाजूला असतात. तेव्हा स्टार्टिंग पॉईंटमध्ये जर काही निगेटिव्ह साईन्स असतील तर मग पहिल्या पार्टमध्ये जेव्हा आपण आपल्या आईवडिलांवर डिपेंड असतो त्या पार्टमध्ये आपली कशी स्थिती राहणार आहे, मधल्या पार्टमध्ये करिअरमध्ये कशी राहणार आहे, करिअरमध्ये म्हणजे तुमची ॲज अ फिजिकल हेल्थ, आणि मग लास्ट पार्ट.
हं. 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 हं.
आता जे प्रश्न विचारणारे लोक असतात ते जनरली हे विचारतात माझी आत्ता तब्येत चांगली आहे पण शेवटी कशी राहील, कारण तोच महत्त्वाचा मुद्दा राहतो.
हां. बरोबर.
मग शेवटी ती रेषा उत्तम असेल तर म्हातारपण पण चांगलं जाईल असं त्याच्यातनं अर्थ काढतो.
हं.
आता काही वेळेस तुम्हाला असं दिसू शकतं की आयुष्यरेषा म्हणजे जीवनरेषा मध्येच कट आहे, पण ती माणसं खूप वर्ष जगू शकतात.
हं. हं.
आणि काही लोकांची पूर्ण आयुष्यरेषा आहे पण तो माणसाचा हात आहे तो ऑलरेडी डेड आहे, म्हणजे डेड माणसाचाच फोटो आहे तो.
पण त्यांचं लाईफ हं. हं, हं.
त्याचं कारण असं की जीवनरेषा हे शरीर दाखवतं, प्राणवायू वाहतोय तो दाखवतो, पण तुम्ही जिवंत आहे का मृत आहे हे कोण कसं ठरवतं?
हं.
मेडिको लिगली जरी तुम्ही एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेला तर ते म्हणतात तुमचं हृदय जेव्हा थांबेल then you are declare as a dead, right?
हं. हां.
कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जावा तुम्ही, how they identify, ECG काढतात, तो प्लेन आला, ऑस्कल्ट करतात स्टेथोस्कोपनी, हृदय तुमचं बंद आहे, that's it, dead.
हं. हं.
So हृदयरेषा he actually आपलं लाईफ स्पॅन दाखवते. लाईफ लाईन फक्त तुमची बॉडी ॲज अ हेल्थ एवढं.
हं.
सो आपण त्याला एक सिम्पल शब्द वापरू, Qualitative analysis of life is lifeline, not the quantitative.
हं. हं.
किती क्वांटिटी आहे हे जीवनरेषेवरून नाही कळणार, पण क्वालिटी कशी आहे हे डेफिनेटली कळू शकतं.
हं. हं.
त्यामुळं ज्यांच्या हातामध्ये अर्ध्या रेषा आहेत त्यांनी काही घाबरायचं कारण नाही आहे, तिथं काही त्यांचा एंड होणार आहे असं नाही.
हां. हां. तर आता सर, जीवनरेषा म्हणजे जे लाईफलाईन आपण म्हणतोय त्याच्यावरती काही उपाय सुचवाल का?
हां, आता याच्यामध्ये एक मुद्दा मी ॲड करतो की आरोग्याच्या बाबतीमध्ये तर आपण मगाशी उंचवटे बघितले, तर प्रत्येक उंचवटा एका विशिष्ट बॉडीच्या सिस्टीमशी संबंधित असतो.
हं. हं. हां. हं.
फॉर एक्झाम्पल, मगाशीच आपण गुरुचा उंचवटा बघितला, त्याचा बॉडीमधला फॅट किंवा लिव्हर किंवा लंग्स या तीन सिस्टीमशी संबंध असतो.
बरोबर. हं.
त्यामुळे गुरुचा उंचवटा अशुभ असेल, त्याच्यावर अशुभ चिन्ह असतील तर मग, आणि लाईफ लाईन पण डिफेक्टिव्ह असेल, डिफेक्टिव्ह म्हणजे ती रेषा सरळ न जाता वेडीवाकडी जाणे, खूप उथळ असणे, त्याला काही आडव्या रेषा असणे, that is defect, तर मग तो हेल्थ इश्यू त्या माणसाला होतो.
हं. हं. हं.
सो आता याच्यामध्ये उपायाच्या दृष्टीने बघायचं झालं तर थोडंसं मी ॲस्ट्रॉलॉजी पण त्याच्यात रेफर करतो, कारण मी प्रॅक्टिस करताना इंटिग्रेटेड प्रॅक्टिस करतो, ॲस्ट्रॉलॉजी palmistry दोन्ही.
हं. हं.
तर ज्योतिषमध्ये आपला जन्म जेव्हा होतो त्यावेळेस आपलं एक नक्षत्र असतं आणि प्रत्येक नक्षत्राची एक देवता असते.
हं. बरोबर. हं.
जसं कुंभ राशीमध्ये शततारका नक्षत्र आहे, त्याची देवता वरुण ही आहे, किंवा अश्विनी नक्षत्र आहे, ऐकलं असेल, त्याची देवता आहे ती अश्विनी कुमार.
हं. हं. हो. हं.
तर प्रत्येक नक्षत्र देवतेची पूजा किंवा प्रेयर्स, त्याच्या संबंधी जे मंत्र असतात ते जर म्हटले गेले तर आरोग्यविषयी जो प्रॉब्लेम असतो तो मोस्ट ऑफ the time तो कमी होतो.
हं.
पण ते बघायला पाहिजे की नक्षत्र देवता कोण आहे आणि कुठल्या प्रकारचे मंत्र द्यायला पाहिजेत, कारण ते पण तुमचं नाव, नावरस अक्षर किंवा त्याला तो मंत्र धनी आहे का ऋणी आहे, हे मंत्रशास्त्राचा एक भाग आहे, तो बघूनच आम्ही ठरवतो.
हं. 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 हं.
आणि दुसरा उपाय जो सगळ्यात चांगला काम करतो तो म्हणजे आयुर्वेदानुसार सुद्धा अग्नी म्हणजे पचनशक्ती हीच सगळ्यात महत्त्वाची राहते.
हां.
कुठल्याही आजाराची जी सुरुवात आहे हे पचनशक्ती बिघडल्यामुळे ते आपल्याला माहिती आहे.
बरोबर. पचनशक्ती. बरोबर.
अग्निहोत्र नावाचा जो एक सिंपल विधी आहे, हार्डली 2 ते 3 मिनिटं लागतात, तो जर फॉलो केला तर बऱ्याच लोकांना हेल्थ इश्यूज कमी होतात.
हं. हं.
कारण अग्नीची उपासना म्हणजे खरं म्हणजे तुमच्या शरीरामध्ये कुठलाही आजार न होऊ देण्यासाठी उपासना.
हं.
त्यामुळं या दोन उपासना मी आरोग्याच्या दृष्टीने म्हणजे शारीरिक आरोग्य जे आपण म्हणू त्याच्यासाठी हे दोन उपाय आपण जनरली करतो.
हं. अच्छा. मग जेव्हा हे लाईफलाईन, जीवनरेषा ह्याबद्दल आपण बोलतो तेव्हा आपल्याला फर्स्ट शारीरिक आरोग्याचं बघायला.
येस, शारीरिक आरोग्य.
वा, छान. सर, तुम्ही मस्तक रेषेच्या उपायाबद्दल काही सांगाल का?
मस्तक रेषेचा जेव्हा डिफेक्टिव्ह पार्ट दिसतो तेव्हा माणसाचं परसेप्शन किंवा सेल्फ कंट्रोल हा भाग बऱ्याच वेळा डिस्टर्ब राहतो आणि त्याला प्रॅक्टिकली ॲप्लिकेशन करता येत नाही.
हं. हं.
त्याच्यामध्ये प्राणायाम म्हणजे प्राणाला कंट्रोल करणारा प्राणायाम किंवा कंट्रोल्ड प्राण करायचा, श्वास घ्यायचा, त्यालाच आपण प्राणायाम म्हणतो.
हं. हं.
तो केल्यामुळं किंवा मेडिटेशन, त्याच्यामुळे बरेच वेळा मस्तक रेषेमधले जे दोष असतात ते निघून जातात.
हं. हं. हं.
सो जीवनरेषेसाठी काही उपाय, मस्तक रेषेसाठी उपाय. मस्तक रेषेसाठी अजून एक गोष्ट आहे, पत्रिकेमध्ये त्याला आम्ही धर्मदेवता म्हणतो.
हं.
म्हणजे तुमच्या पत्रिकेत एक आत्मकारक ग्रह असतो, त्याच्यावरनं धर्मदेवता कॅल्क्युलेट केली जाते. धर्मदेवता ही नेहमी विष्णूचं स्वरूप असतं.
हं.
त्याची उपासना आणि त्याला फॉलो करणं हे तुमची ड्युटी. धर्म म्हणजे ड्युटी, ड्युटीफुलनेस म्हणजे तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही करायला पाहिजे, ह्याला आम्ही ड्युटी म्हणतो किंवा धर्म म्हणतो.
हं.
म्हणजे समजा तुमचं काम आहे इंटरव्ह्यू घेणं, तुमचा धर्म तुम्ही व्यवस्थित पाळताय का नाही, परफेक्ट करताय का नाही, तुमची धर्मदेवता तुम्ही ॲक्टिवेट केली, तो मंत्र म्हणून दर्शन घेऊन उपासना करून, तर मग त्या ठिकाणी तुमचं काम, तुमचा धर्म, तुमची ड्युटी तुम्ही परफेक्टली करता.
हं. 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 हं.
सो मस्तक रेषा बिघडल्यानंतर आम्ही धर्मदेवता जनरली ॲक्टिवेट करतो.
धन्यवाद सर. आजच्या भागामध्ये तुम्ही आम्हाला मानसिक आणि शारीरिक स्थिती ही आपल्या हस्तरेषांवरून कशी दर्शवते आणि त्यावर काही सोपे उपाय तुम्ही सुचवलेत, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.